जिवेठार मारण्याचा प्रयत्न करून 2 महिन्यांपासून फरार असलेल्या आरोपीस गुंडाविरोधी पथकाने केले जेरबंद. दिनांक 28 जून 2024 रोजी रात्री फिर्यादी अक्षय साहेबराव केदार यांना जुन्या भांडणाची कुरापत काढून आरोपी सुरेश खंडारे, यश गरुड, दुर्गेश आणि यश दंडगव्हाळ यांनी नारायण बापूनगर, जेल रोड, नाशिक येथे लोखंडी रॉड व धारदार शस्त्राने डोक्यावर, कमरेवर व हातावर मारहाण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. फिर्यादी बेशुद्ध पडल्याने त्यांना जयरामभाई हॉस्पिटल, नाशिक रोड या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा घडल्यापासून फरार असलेल्या आरोपी यश दंडगव्हाळ हा आपले अस्तित्व लपवून पेहराव बदलून नाशिकमध्ये फिरत असल्याची माहिती गुंडाविरोधी पथकाच्या पोलीस अंमलदार गणेश भागवत आणि अक्षय गांगुर्डे यांना मिळाली होती. सदर माहितीच्या आधारे गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे यांनी दसक जेल रोड परिसरात सापळा रचून आरोपी यश दंडगव्हाळ याला अटक केली. चौकशी दरम्यान आरोपी यश दंडगव्हाळ याने फिर्यादीवर धारदार शस्त्राने हल्ला केल्याची कबुली दिली आहे. त्याला पुढील तपासासाठी उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. तर सदर कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडांविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, अशोक आघाव, सुनील आडके, निवृत्ती माळी आणि सुवर्णा गायकवाड यांनी संयुक्तपणे पार पाडली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.